बघा, आपल्यासारख्या जर लोकांना, जनसामान्य लोकांना जर भगवंत प्रसन्न झाला ना, तर आपले लोक काय मागणं मागतील देवाकडे हे सांगता येत नाही. उदाहरण देते बघा, जंगलातून राजाची स्वारी चालली होती, घोड्यावरती राजा स्वार होता. जात असताना राजाला इतकी तहान लागली, इतकी तहान लागली, त्या ठिकाणी एक शेतकरी उभा होता. राजा शेतकऱ्याला म्हणाला, म्हणे मला खूप तहान लागली, पाणी दे. शेतकऱ्याने पाणी दिलं, राजा प्रसन्न झाला. राजा म्हणाला, मी तुझ्यावरती खूप प्रसन्न आहे म्हणे, तुला काय मागणं मागायचं ते माझ्याकडून माग. याने ठरवलं म्हणे की मी सकाळी उठलो, स्नान केलं, सगळं आवरलं, किराण्याच्या दुकानामध्ये गेलो, तंबाखूची पुडी घेतली, पण चुना मात्र आणायचा राहिला, तेवढा चुना मात्र मला द्या. म्हणजे बघा, एवढा मोठा राजा याला प्रसन्न झाला होता आणि यांनी मागून मागून काय मागितलं तर चुन्याची डब्बी मागितली. विठ्ठल विठ्ठल. तर आणखी जर सांगायचं झालं तर बघा, आता सर्वात लवकर प्रसन्न होणारं दैवत कोणतं आहे हो? तर भगवान शंकर, म्हणजे गणपती बाप्पाचे पप्पा. गणपती बाप्पाचे पप्पा एका साधकाला प्रसन्न झाले. प्रसन्न झाल्याच्या नंतर ते म्हणाले, तीन मागणं तू माझ्याकडून मागू शकतो, तीन मागणं मी तुला देतो, तू माग. त्यावेळेस हा बायकोचा लय ऐकणारा होता महाराज, इतका ऐकणारा होता. तो म्हणाला, तुम्ही खरंच भगवान शंकरच आहात का? तो म्हणाला, अरे बाबा खरंच भगवान शंकर आहे, मी तुला प्रसन्न झालोय, तीन मागण्या माझ्याकडून तू कुठल्याही मागू शकतो. असं म्हटल्याच्या नंतर हा म्हणाला, 2 मिनिटं थांबा, मी माझ्या बायकोला विचारून येतो की काय मागणं मला तुमच्याकडे मागायचं. घरी पळत पळत गेला, बायकोला म्हणाला, का गा भगवान शंकर मला प्रसन्न झाले तर त्यांच्याकडे काय मागणं मागू? त्यावेळेस ती म्हणाली, सांगू का तुम्हाला काय मागणं भगवंताकडे मागा? त्यावेळेस तो म्हणाला, सांग ना. ती म्हणाली, हे बघा, तुम्ही 2 तोळ्याची ना 2 वर्षापूर्वी मला केली होती, आहे मी गावची पाटलीन, पण काय करू भगवंताने नाकच एवढं चपटं दिलंय महाराज की सर्वजण मला चपटी पाटलीन असं म्हणतात, आणि मला ती नथ घालायची फार हौस आहे, पण नाक चपटा असल्यामुळं मला ती नथ घालता येत नाही. एक काम करा म्हणे, भगवंताकडे जा, शंकराकडे जा आणि म्हणा की माझ्या बायकोचं नाक लंब करून दे. हा गेला भगवान शंकराकडे पळत पळत गेला, म्हणाला, बायकोचं मागणं असं असं आहे देवा की बायकोचं नाक लंब करून द्या म्हणे. भगवान शंकर पहिल्या याच्यामध्ये म्हणाले तथास्तु. हा म्हणाला, थांबा बघून येतो खरंच लांब झालं का नाही. हा गेला, घरी जाताना याचा घराचा रस्ताच याला सापडेना. घरी गेला, इकडून तिकडून तो बघू लागला तर नाक एवढं लांब झालं, एवढं लांब झालं की पार गल्लीत लोळायला लागलं. त्यावेळेस ती म्हणाली, अहो असं कसं मागणं तुम्ही भगवंताकडे मागितलं म्हणे.
मला अगोदर आपल्या घरातल्याच भाजीचा वास यायचा, आता मला गल्लीतल्या गटाराचा सुद्धा वास यायला लागलाय, पार माझं नाक गल्लीमध्ये लोळायला लागले. असं म्हटल्याच्या नंतर ती म्हणाली जा आणि त्या शंकर भगवंताला म्हणा की माझं नाक थोडं छोटं करून द्या. हा परत आला, आता दुसरं मागणं होतं. हा म्हणाला अहो एवढं नाक लंब झालं, एवढं नाक लंब झालं की पार गल्लीमध्ये लोळायला लागलं, याच्यात त्याच्या घरात ते नाक जायला लागलं. असं म्हटल्याच्या नंतर भगवान शंकर परत तथास्तु म्हटले. हा म्हणाला थांबा परत बघून येतो छोटं झालं का नाही. गेला, घरी गेल्याच्या नंतर ती अशी बुरका घेऊन बसलेली होती महाराज. तो म्हणाला का ग बघू दे, वरती कर बरं ते धुडकं, खरंच तुझं नाक झालं का छोटं? ती म्हणाली नको आहो फार लाज वाटती म्हणे. तो म्हणाला का ग? ती म्हणाली अहो आधी तरी चपट होतं म्हणे, आता तर तो नुसते बिळच राहिले. त्यावेळेस ती म्हणाली आता ही नथ घालायची कुठं, अगोदर तरी बळबळ कुठं कुठं घालीत होते, आता मला ही सुद्धा घालता येईना. ती म्हणाली परत जा आणि परत भगवान शंकराला म्हणा माझं नाक जसं होतं मला तसंच करून द्या. तिसरं मागणं होतं, परत गेला, परत भगवान शंकराला म्हणाला म्हणे माझ्या बायकोचं नाक इतकं छोटं झालं, इतकं छोटं झालं की दोन बिळच राहिले, एक काम करा जसं होतं तसंच करून द्या. भगवान शंकर म्हणाले होते तीन मागणे माझ्याकडे मागायचे, तीन मागणे मी तुला कुठलेही देणार. याने तीनही मागणे असेच मागितले. मग यावरूनच बघा की मागणारा हा कसा असावा, तर मागणारा हा चतुर असावा लागतो. विठ्ठल विठ्ठल. मागणारा हा कसा असावा, तर सत्यवान सावित्री सारखा महाराज. एका मागण्यामध्ये तिनं चार मागण्या मागितल्या होत्या. कशा मागितल्या, तर माझ्या सासऱ्याच्या डोळ्यासमोर त्यांनी त्यांच्या नातवंडाला राजगादीवरती बसलेलं पाहावं. तर पहिले कसे चार मागणे मागितले हे बघा. सासऱ्याला दृष्टी नव्हती, ती दृष्टी मिळाली. म्हणजे सासरा हा आंधळा होता, आंधळा असल्यामुळे भगवंताने त्याला पहिलं मागणं दृष्टी दिली. दुसरं म्हणजे संतान, म्हणजे मुलगा होत नव्हता, तर त्यासाठी तिचा पती मेलेला होता, तो पती जिवंत झाला, मुलगा झाला. आणि शेवटचं जे होतं राजगादीवरती बसलेलं पाहायचं होतं म्हटल्यावर भगवंताने तिला श्रीमंत देखील तितकंच केलं. म्हणजे एका मागण्यामध्ये तिनं किती मागण्या मागितल्या, तर चार मागण्या मागितल्या. कोणत्या कोणत्या मागितल्या? पहिली तर सासऱ्याला दृष्टी मिळाली, दुसरं तर तिचा पती जिवंत झाला, तिसरं तर तिला संतान म्हणजे मुलगा झाला, आणि चौथं म्हणजे तिला भगवंताने श्रीमंत केलं. म्हणून मागणारा हा कसा असावा, तर मागणारा हा चतुर असावा. मग जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की आम्ही तुझ्याकडून असं मागणं मागतोय देवा की तुझ्या नामस्मरणाचा नामचिंतनाचा कधी विसर आम्हाला पडू देऊ नको. आणि आपल्यासारखे जनसामान्य लोक जर मागणी भगवंताला मागायला लागले ना, तर काय मागतात? हेची दान देगा देवा शेजाऱ्याला रोग व्हावा, त्यात त्याचा काटा निघावा आणि त्याचा बंगला माझा व्हावा. विठ्ठल विठ्ठल.
असं मागणं मागायला काही अर्थ आहे का? त्यामध्ये स्वतःचाही स्वार्थ नाही आणि दुसऱ्याचंही हित होत नाही. मग तुकोबाराय म्हणतात असं मागणं दे की तुझ्या नामाचा विसर पडू देऊ नको. मग आम्ही काय करू? तर आवडीने तुझं भजन करू. मग मला सांगा, आवडीने भगवंताचं गुण कोणी गायलं हो? अहो काय ते माझ्या मीराबाईचं नामस्मरण होतं. मीराबाईला ज्यावेळेस त्यांचे वडील म्हणायचे की मीरा बेटी लग्न कर, त्यावेळेस त्या म्हणायच्या माझा लग्न त्या श्रीकृष्ण भगवान परमात्म्याच्या भक्तीमध्ये कधीच झाले. मीराबाई गल्लोगल्ली जायच्या आणि काय नामस्मरण करायच्या हो? ऐसी लागी लगन मीरा
हो गई मगन, ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन,
ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन, ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन.
ओ तो गली गली हरी गुण गाने लगी, ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन, ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन,
ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन, ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन,
मीरा हो गई मगन.
मीराबाईने एवढं आवडीने आणि सवडीने भगवंताचं एवढं गुण गायलं होतं महाराज. हो तुकोबाराय म्हणतात मग तू जर आम्हाला तुझ्या नावाचा विसर नाही पडू दिला तर आम्ही काय करू? तर अभंगाचं द्वितीय चरण.
गुण गाई आवडी, गुण गाई आवडी,
गुण गाई आवडी, गुण गाई आवडी,
गुण गाई आवडी, गुण गाई आवडी,
गुण गाई आवडी, गुण गाई आवडी.
हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी. गरे ग म ग ग म ग ग म ग प प ग म प ग म रे ग स रे नि स प नि नि स स रे रे ग ग रे ग म ग ग म ग ग म ग. हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी, गुण गाई आवडी, गुण गाई आवडी.
हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी, गुण गाई नावडी, गुण गाई नावडी.
गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. मग तुकोबाराय म्हणतात अतिशय अंतकरणाने, अतिशय स्वच्छ अंतकरणाने आम्ही तुझं नामस्मरण करू देवा, आणि तुझी आणि माझी जोड मी काय करून घेईल तर एक जोड करून घेईल. त्यावेळेस भगवंत म्हणतात की मग तुम्ही संसाराबद्दल आमच्याकडे काही मागा ना तुकोबाराया. तुकोबाराय म्हणतात हा संसार इतका धन्यतेच्या लायकीचा नाही की या संसाराबद्दल आम्ही काही तुमच्याकडे मागावं. असं म्हटल्याच्या नंतर भगवंत म्हणतात पण आम्हाला तुम्हाला काहीतरी देण्याची इच्छा आहे. मग तुकोबाराय म्हणतात की मग द्यायचंच आहे ना तुम्हाला, तर संतांची संगती जीवनामध्ये द्या ना. भगवंत म्हणतात तुम्ही आमच्याकडे धन मागा, संपत्ती मागा, मुक्ती मागा, संसाराबद्दल काहीतरी मागा ना. त्यावेळेस तुकोबाराय म्हणतात की ह्या सर्व नाश पावणाऱ्या गोष्टी आहे आणि नाश पावणाऱ्या गोष्टी आपल्यासोबत येणार आहे का हो? तर येणार नाही. दृष्टांत देऊन जाईल बघा.